MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
तहसील कार्यालयासमोर काँग्रेसचे एक दिवसीय धरणे आंदोलन. संजय खाडे यांच्या नेतृत्वात विविध समस्यांवर आंदोलन. वणी विधानसभा क्षेत्रातील विविध समस्यांवर काँग्रेसचे धरणे आंदोलन. नागरिकांच्या हक्कासाठी अखेरपर्यंत लढा, संजय खाडे यांचे वक्तव्य. सरकार व प्रशासनाचा निषेध, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. वणी विधानसभा क्षेत्रातील विविध समस्या, शेतकऱ्यांचे प्रश्न, शहरातील समस्या इत्यादींवर वणीत बुधवारला दिनांक तेवीस जुलै रोजी तहसील कार्यालयासमोर काँग्रेसचे एक दिवसीय धरणे आंदोलन झाले. काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस संजय खाडे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते, समर्थक उपस्थित होते. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करीत सरकार व प्रशासनाचा निषेध केला. दुपारी बारा वाजता तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला सुरुवात झाली. आंदोलन मंडपी काँग्रेसचे विविध स्थानिक नेत्यांनी भेट देत आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर शेकडो आंदोलकांनी संजय खाडे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर धडक दिली. आंदोलकांच्या प्रतिनिधींनी उपविभागीय अधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देत चर्चा केली. त्यानंतर कार्यालयासमोर आंदोलक.
माध्यमातून गेल्या आम्ही पस्तीस वर्षापासून या वणी विधानसभेमध्ये काम करत आहे. हे आणि असे अनेक आंदोलन जनतेच्या हितासाठी आंदोलन केले, कारण काँग्रेसला हा जनता जनता हे सर्वोपरी आहे. सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा हा पक्ष, सर्व सर्वसामान्य शेतमजूर शेतकऱ्यांना महिलांना घेऊन चालणारा हा पक्ष कधी भक्कमपणे नेहमी शेतकऱ्याच्या बाजूने उभे आहे. आता परिस्थिती पाहिली, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, मोठ्या प्रमाणात महागाई वाढली, मोठ्या प्रमाणात डी ए पी खात वाढलं, मोठ्या प्रमाणात युरियाचं खात वाढलं, परंतु ह्या सरकारला अजूनपर्यंत जागा आला जाग आला नाही. कारण जोपर्यंत शेतकरी हा केंद्रबिंदू, विकासाचा केंद्रबिंदू समजणार नाही, तर तेथपर्यंत देशाचा विकास होणार नाही. आता मोठे आर्थिक दरी निर्माण होत आहे, गरीब गरीब होत चालला, श्रीमंत श्रीमंत होत चालला. जोपर्यंत खालच्या स्तरापर्यंत सर्वसामान्य लोकांपर्यंत पैसा जाणार नाही तोपर्यंत देशाची प्रगती होणार नाही. काँग्रेस ह्या सामान्य लोकांसोबत आहे. काँग्रेस भक्कमपणे पहिलेच सामान्य लोकांसोबत होती, आताही सामान्य लोकांसोबत आहे. वणी विधानसभेमध्ये पाहिलं तर वणी शहरात पाहिलं तर पाण्याची व्यवस्था बेकार आहे. पाच पाच दिवस पाणी येत नाही, दूषित पाणी येते, फिल्टरपर्यंत बरोबर नाही. एक्सप्रेस फिल्टरच्या नावाखाली वारंवार त्या याच्यावर भुरकीचे जे लाईन आहे, पाईपलाईन, ते वारंवार बंद पडते, लाईन जाते. पाण्याचा जो मूलभूत हक्क आहे, आपला हक्क आहे तो, हे हक्क देण्याची लायकी नाही ह्या सरकारची. कारण विचार जर केला तर जिल्हा परिषद पंचायत समिती, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, चार चार वर्ष निवडणूक घेतली नाही. यांना काही हुकुमशाही आणायची आहे का? सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम काँग्रेस सरकार करत आहे. जोपर्यंत या भविष्यात यांना प्रत्येक प्रत्येक कार्यकर्ता काँग्रेसचा जागणार नाही तोपर्यंत हे सरकार वटणीवर येणार नाही.